गेवराई शहरामध्ये लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर दगडफेक. गेवराई ह्या ठिकाणी आज सोमवार रोजी लक्ष्मण हाके हे आले असता त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले लक्ष्मण हाके यांनी विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके, बजरंग सोनवणे तसंच संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात वक्तव्य केले होते. ह्या वक्तव्याचा निषेध म्हणून रविवारी काल गेवराई शहरामध्ये विजयसिंह पंडित यांच्या समर्थकांनी लक्ष्मण हाके यांचा पुतळा जाळला होता. त्यानंतर लक्ष्मण हाके यांनी विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्याला चॅलेंज करत ज्या ठिकाणी माझा पुतळा जाळला आहे त्या ठिकाणी मी दुग्ध अभिषेक करून चहा पिणार असं चॅलेंज दिल्यानंतर लक्ष्मण हाके हे ठरलेल्या वेळेनुसार गेवराई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आले असता त्यावेळी विजयसिंह पंडित यांनी त्यांना कडाडून विरोध केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यावेळी लक्ष्मण हाके व विजयसिंह पंडितांचे कार्यकर्ते समोरासमोर आल्याचं देखील पाहण्यास मिळाले होते. गेवराई शहरामध्ये काही काळ वातावरण तापल्याचं देखील आपल्याला या घटनेतून पाहण्यास मिळाले. सध्या गेवराई शहरातील वातावरण निवळले असले तरी गेवराई ह्या ठिकाणी लक्ष्मण हाके हे आले असता त्यांच्या विरोधात विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या गाडीवर दगडफेक व चप्पलफेक देखील केल्याची घटना घडलेली आहे. त्यानंतर बचाव करण्यासाठी पोलिसांनी लक्ष्मण हाके यांची शहरातून गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत लक्ष्मण हाके यांना गेवराई शहराबाहेर हलवण्याचं काम देखील करण्यात आलेले आहे. गेवराई शहरातील ढोक गाव ह्या ठिकाणी लक्ष्मण हाके यांची सभा होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे, परंतु ह्या सभेला आता पोलीस प्रशासन या घटनेमुळे परवानगी देते की नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण विजयसिंह पंडित यांच्या विरोधात लक्ष्मण हाके यांनी वक्तव्य केल्यानंतर त्यांच्या निषेधाचे पडसाद गेवराई मतदारसंघामध्ये होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यातच लक्ष्मण हाके हे गेवराई मतदारसंघामध्ये सभा घेत असल्यामुळे कुठंतरी ह्यामध्ये वाद होतो का काय, की हा वाद होणारा टळला पाहिजे ह्यासाठी पोलीस प्रशासन कसे पावले उचलत आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार असल्याचं देखील बोललं जात आहे. आज गेवराई शहरामध्ये लक्ष्मण हाके हे आले असता त्यांच्या गाडीवर विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्याकडून दगडफेक व चप्पलफेक फेकण्यात आल्याची घटना देखील घडलेली आहे. नेमका कसा प्रकार घडलेला आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
घुस ना मधात.
पुढं जाऊ ना खाली.
अरे
मी काय म्हणत होतो, पोलीस घेऊन येणार आहे असं येत नाही. मला काय म्हणायचं, तिकडून का दुसरे लोक नाहीत का? इकडूनच तिकडून का निघायचं नाही?
पळायला लागले लोक, पळायला.